शाळेतले शिक्षक बरं बोलतात, मुली बरं बोलतात वर्गातल्या, किंवा निदान बोलतात.
ते जास्त महत्त्वाचं. हां. इकडं तुला नाटकात पण यश मिळायला लागलं, म्हणजे एकांकिकांमध्ये.
हो.
मग एक टप्पा येतो की हे का ते.
तिकडे पुण्याची पोरं ती साली वेगळीच असायची आणि त्यांच्याकडून जे ऐकायचो ना की पुण्यात कल्चर आहे, पैसे पण चांगले कमवू, कफल्लक बनून नाटकवाला नाही व्हायचे.
2 वर्षानंतर जेव्हा तू परत बाहेर पडलास, मग पुन्हा शून्य होणंच असतं ना, ते झेपलं तुला?
ते होतंच. काका वारले, आजोबा वारले, ह्या मित्राचा पाय फ्रॅक्चर झाला वगैरे, सगळी कारणं संपली की तो बॉस म्हणायचा, बाळा राहू दे की आता किती किती फसवशील, तुलाही लाज नाही मलाही लाज नाही. सो <laughs> मी ते असं केलं होतं की एक मीडियावाला म्हणतो फाडा डोळे बघा नीट वगैरे असं.
कोल्हापूरच्या ॲक्सेंटला तुला कशाला डायल्यूट झालं पाहिजे?
नाही नाही नाही, सांगलीचा आणि कोल्हापूरचा ॲक्सेंट वेगळा आहे. कॉमेडी नाटकांचा बिझनेस सिरियसली करणारा हा एकमेव निर्माता मी बघितला यार.
हा निर्माता आहे. 90 किलोचा माणूस जेव्हा नंतर ठरवतो की मी परफॉर्मिंग आर्टमध्ये येणार, तेव्हा स्वतःला ढाळणं त्याच्यामध्ये हे सोपं नाही आहे.
हो रे हो. हे काय आता ॲरोगंट वाटेल किंवा बावळटपणाच वाटेल, माझं स्वप्न ना पहिल्यापासून स्टार व्हायचं होतं यार.